नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव शिवशंकर अण्णासाहेब बाबुंडे, राहणार ताळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना येथून जाधव साहेबांचा शेड्यूल फॉलो करीत आहे. सांगण्याप्रमाणे मी ड्रिचिंग केल्या, एक दोन ड्रिचिंग केल्या, 2-3 स्प्रे घेतले. परत झाडाचे जे बुड आहेत ते धुवून काढले. त्याच्यानंतर भेसळ डोस व शेणखत ह्या अशा प्रमाणात जाधव साहेबांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे केलं. तर मला यामध्ये असा रिझल्ट आला की जी नवीन जी तगार आहे ना, म्हणजे जाधव साहेब सांगायचे की स्टोरेज महत्त्वाचं आहे. आपण मवरील आंब्या बहारासाठी नियोजन करतो आहे, त्यासाठी आपल्याला झाडामध्ये स्टोरेज पाहिजे. तर जाधव साहेबांनी जसं सांगितलं होतं तसंच या बगीच्यामध्ये आपल्याला भरपूर अशा नवीन तगार निघलेले, ते पण आतमधून निघलेले आहेत. म्हणजे पूर्ण स्टोरेजचं काम आपलं आतापासूनच चालू झालेलं आहे. आपल्याला मवरच्या आंब्यासाठी नियोजन करायचे, परंतु आतापासूनच झाड असे घेरदार व म्हणजे पानाची संख्या आहे ती भरपूर झालेली आहे. त्यामुळं मला एकदम चांगला रिझल्ट Plantcare महेश जाधव साहेबांच्या माध्यमातून मला मिळाला. तर मी बगीच्याची यानंतर काय कंडिशन राहील ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू. आपण नक्कीच जाधव साहेबांची जी प्लांट केअरच्या माध्यमातून आपल्याला ट्रीटमेंट असते ते आपण जरूर फॉलो करावी. एकदम अप्रतिम असा रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे.